आज ना आपण मस्त चमचमीत अशी बटाट्यापासून झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर कढई गॅसवर ठेवलेली, त्यामध्ये तेल टाकून घ्यायचे आणि तेल अगोदर छान गरम करून घ्यायचे. आता यात मी मोहरी आणि जिरे टाकून घेणार आहे. छान तडतडून घ्यायचे. तर जर मोहरी तेलात तडतडली नाही तर ती कडसर लागते, त्यामुळे मोहरी अगोदर छान तडतडून घेऊया. आता यात ना मी खोबरं, लसूण आणि अद्रक हे उकळीमध्ये बारीक असं कुटून घेतलं होतं. आता यात टाकून घेऊन थोडंसं हलवून घेऊया. आणि यात आता टाकून घ्यायची आपल्या थोडीशी हळदी पावडर आणि इथे मी दोन चमचे लाल मसाला टाकून घेत आहे. किती मस्त असं लालसर हे तिखट दिसत आहे. आम्ही आताच नवीन हे तिखट आणले, त्यामुळे ते एकदम लालसर आलेले. यात ना आता मी थोडासा काळा मसाला टाकून घेते. काळा मसाल्याने सुद्धा या भाजीला खूप छान चव येते. आणि हो, आपण आज बिना कांद्याची भाजी बनवणार आहोत. बिना कांद्याची भाजी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून पहा. ही अशी साधी सोपी खूप छान होते आणि चवीला पण खूप मस्त लागते. आता यात मी टोमॅटो आणि एकच बटाटा चिरून यामध्ये घातला आहे आणि यावरतून अशी मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची. आणि ही भाजी मी दोन माणसापुरती बनवत आहे, त्यामुळे तुम्ही एक ग्लास पाणी टाकलेले. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त पाणी करू शकता. पहा किती मस्त आणि कितीच ही चमचमीत भाजी दिसत आहे. आणखीन शिजल्यानंतर तर खूपच छान आणि मस्त दिसणारच आहे, त्याचबरोबर चवीला सुद्धा अप्रतिम लागणार आहे. आणि यातनं आता आपण चवीपुरतं मीठ टाकायचे. आणि पुढे एक मी ना तुम्हाला एक सिक्रेट मसाल्यामध्ये भाजी टाकलेला आहे. तुम्हाला याची लिंक किंवा याची रेसिपी पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन नक्कीच पहा. हा मसाला टाकल्यामुळे ना या भाजीला जास्त शेंगदाण्याचा कूट वापरायची गरज पडत नाही. आणि हो, या मसाल्याने ना भाजीला खरंच खूप एकदम हॉटेलसारखी चव येते. ह्या मसाल्याने ना भाजी खरंच खूप अप्रतिम लागते. यात आता मी शेंगदाण्याचा कूट टाकून भाजी पाच मिनटं शिजवून घेणार आहे. तर पहा किती मस्त तरीदार अशी मसालेदार आणि चमचमीत आपली भाजी दिसत आहे. एकदम साधी सोपी आहे. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून पहा आणि घरातल्या लोकांना खाऊ घाला, ते पण नक्कीच आवडीने खातील.